माने अण्णांच्या आशीर्वादाने आणि आमचे थोरले चुलते कालिदास आबा सावंत यांच्या या दोघांच्या संगनमताने 2014ला पहिला हंगाम सुरू झाला. या माळ भागावरती कारखाना सुरू करून आज एक तप पूर्ण झालेला आहे. मित्रांनो, आपण मंगळवेढा तालुक्याची परिस्थिती बघता ऊसाची उपलब्धता या जवळच्या भागामध्ये नाही. नदीकाठ आणि थोडासा कर्नाटक आणि जत तालुक्यातला ऊस आपण सर्व आणून आजपर्यंत एकदाही कारखाना बंद न ठेवता सातत्य 12 वर्ष पूर्ण कारखाना चांगल्या पद्धतीने चालवतोय. या महाराष्ट्र राज्याचे माजी आरोग्यमंत्री आणि आमचे कुटुंब प्रमुख आदरणीय डॉक्टर प्राध्यापक तानाजीराव सावंत साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे सर्व युनिट चालू आहे. त्यातलाच हे 3 नंबरचं युनिट आदरणीय साहेबांच्या आणि आमचे नेते शिवाजीराव सावंत साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वजण काम करतोय. नुकतीच या भैरवनाथ उद्योग समूहाची जबाबदारी चेअरमन म्हणून माझ्यावरती साहेबांनी टाकलेली आहे आणि माझे बंधू आदरणीय केशवराव सावंत इथे उपस्थित आहेत, त्यांच्यावरती व्हाईस चेअरमन पदाची जबाबदारी साहेबांनी टाकलेली आहे. आमचे छोटे बंधू केशवराव सावंत उस्मानाबाद जिल्ह्यातले मोठे असे 3 कारखाने बघतात. मी मोठा असून सुद्धा एकच कारखाना बघतोय, पण तो लहान असून 3 कारखाने बघतोय. सर्वात मोठा तेरणा सहकारी साखर कारखान्याचं 12 वर्ष बंद असलेला कारखाना आमच्या बंधूंनी अवघ्या 3 महिन्यामध्ये त्याचं कामकाज करून त्या लोकांना न्याय देण्याचं काम तिथं केलेलं आहे. अशीच वाटचाल करत करत आपण आज 12वा सीझन चांगल्या पद्धतीने करणार आहोत. या राज्यामध्ये, आपल्या या भागामध्ये पावसाची चांगली निसर्गाने साथ दिली आहे. काही भागामध्ये जास्त अतिवृष्टी झाल्यामुळं शेतकऱ्यांचं भलं मोठं नुकसान झाले, त्याची जाण भैरवनाथ कारखान्याला आहे. आपण लोकांचा विश्वास चांगल्या पद्धतीनं मिळवलेला आहे. बसवराज पाटलांना माहिती आहे, ते पहिल्या दिवसापासून या कारखान्याला सहकार्य करण्याची भूमिका त्यांनी ठेवलेली आहे. राजकारण न आणता या भागातील सर्व शेतकऱ्यांनी आणि माझ्या प्रत्येक मित्रांनी सहकार्य करून चांगल्या पद्धतीने आम्ही कारखाना चालवला आहे. आमचे आप्पा वरते की माने आप्पा असतील, आमचे सर्व सहकारी असतील, या सर्वांच्या माध्यमातून आम्ही चांगल्या पद्धतीचं काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि शेतकऱ्याचा चांगला विश्वास संपादन केलेला आहे. येणारा सीझन आदरणीय आमच्या साहेबांनी 6 लाखाचं टार्गेट दिलेलं आहे. आमचे कारखान्याचे शेती अधिकारी असतील, GM Shinde साहेब असतील, पोकळे साहेब असतील, या सर्वांच्या माध्यमातून आम्ही त्यांना एक शब्द दिला की या वर्षी ऊसाची उपलब्धता चांगल्या पद्धतीची असल्यामुळं ऊस उपलब्ध होईल आणि यंत्रणा त्या पद्धतीची आम्ही भरलेली आहे. साधारण एक झिरो मिल टाकून आपण गाळप क्षमता वाढवलेली आहे. मला वाटतं 5000पर्यंत गाळप क्षमता या कारखान्याची झालेली आहे. त्यामुळं प्रत्येक रोज 5000 टनांनी हा कारखाना चांगल्या पद्धतीने चालेल अशी एक इच्छा व्यक्त करतो. आणि उशीर खूप झालेला आहे. मान्यवर आपल्याकडे आहेत बोलणारे, आमच्या कट्टेताई, आमच्या सर्वच महिला पण उपस्थित आहेत. थोडस मागं पुढे झाले ताई. मला एवढ्या म्हणजे आपल्या या भागातील सर्व शेतकऱ्यांना एवढीच विनंती करायची आहे की प्रत्येकाचा ऊस नदीकाठला असेल, ज्याचा पडलेला आहे पावसाच्या पाण्यानं, पुराच्या पाण्यानं, तो पहिला काढला जाईल आणि ऊसाचं संपूर्ण गाळप झाल्याशिवाय हा कारखाना बंद होणार नाही. आणि प्रत्येक कारखानदार जे पद्धतीने भाव देतील त्याच पद्धतीचा भाव आपण प्रत्येक वर्षी दिलेला आहे आणि याही पुढच्या भागामध्ये त्याच पद्धतीनं भाव लोकांना चांगल्या पद्धतीने मिळेल. त्यामुळं कोणी काही मनात शंका आणण्याचं काही कारण नाही. 1 तारखेपासून गळीत हंगामाची परवानगी आपल्याला दिलेली आहे शासनानं. त्या पद्धतीने आमची कारखान्याची पूर्ण तयारी झालेली आहे आणि आपण एवढ्या सर्व संख्येनं उपस्थितीत राहिला त्याबद्दल मी भैरवनाथ उद्योग समूहाकडनं आणि सावंत परिवाराकडनं आपला खूप खूप आभार व्यक्त करतो आणि सर्वजण कार्यक्रमाला आल्याबद्दल धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.